कावेरी 8322. आपण मका कोणती बघितली? पुढच्या वर्षी मका कोणती करायची? पुढच्या वर्षी मका कोणती करायची? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Limbaji Solankar, Navjyot agrotech industries Yelvi. Mobile number 9552965299. तर आज आपण आलो आहोत येळवी गावातील एक प्रगतशील शेतकरी बागायतदार नामदेव जिपटे यांचा हा मक्याचा प्लॉट आहे. तर या प्लॉटवरती आपण मका पीक प्रत्यक्ष पीक पाहणी या कार्यक्रमासाठी आपण इथं आज जमलेलो आहोत. तर आपण समोर जे बघतोय ते मका KMH 8322 ह्या वाहनाची ही मका आहे. तर आपण बघू शकतोय की एकदम पूर्ण भरलेलं, टोकापर्यंत भरलेला असं कणीस आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा बुरकुंडा जे आहे तो एकदम लहान आहे. मी आजपर्यंत 20 वर्ष झालं दुकान चालवतोय, पण आतापर्यंत मी कुठल्याही कंपनीचा इतका लहान बुरकुंडा बघितला नाही. तर यामध्ये बियांची संख्या आपण जर वजन करून बघितली, प्रत्यक्ष बघितली तर 200 ते 225 ग्रॅम बियांची संख्या आहे आणि फक्त 20 ग्रॅम याचं वजन जे आहे ते आपण वजन करून बघितलंय, फक्त 20 ग्रॅम वजन आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्न तर आपल्याला एकदम चांगलं येणारच आहे, आपण इथं प्रत्यक्ष बघितलेलं आहे. शिवाय हा जो चारा आहे, हिरवा मका जो आहे वैरणीचा, त्याच्यापासून आपण मुरघासी करू शकतो. कारण या भागामध्ये जर्शांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुधाळ जनावरांची संख्या जास्त असल्यामुळं आपण कणसं मोडून घेऊन सुद्धा त्याचा आपण मुरघास करू शकतो आणि तो वर्षभर आपण आपल्या जनावरांच्यासाठी वापरू शकतो. तर उत्पन्न आणि मका असा दुहेरी फायदा या मकेपासून आहे. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्याच मका बियाण्याची लागवड करावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.